मुक्ताबाईची सनद. आदिनाथ शंकर गौरी मनोहर, खूनही साचार मच्छिंद्रनाथ. मच्छिंद्रे गोरक्षा सांगितले गुज, ते गेनी नाथे मज उपदेशिले. तेथुनी तारक निवृत्ती आम्हाशी, जाना त्रिवर्गाशी उद्धरिले. ते नयनांनी अग्नी पहावे आपण, उजळिल्या जाण दाही दिशा. ब्रह्मांडा एवढे ओतीव सगळे, मनबुद्धीकडे ऐसे नाही. निवृत्ती प्रसादे ज्ञानदेव लाधला, सुखाचा पै झाला तेने सुखे. सत्यज्ञान तेची गगनाचे प्राणव, नाही रूपवर्ण गुण तेथे. जो हा डोळे भरी पाहिला श्रीहरी, पाहता पाहणे दूर सारोनिया. वाचेना उच्चार नवल हे साचार, स्वरूप निर्विकार कोंडाटले. ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती, तीही उभी मूर्ती विठेवरी. विठेवरी मूर्ती दिसते सगुण, सगुण का निर्गुण म्हणू दादा. सगुण जरी म्हणू दिसते निर्गुण, वाचेचे भिन्न पडले दादा. वचन निमाले स्तब्ध झाले मन, सगुण निर्गुण दोन्ही नाही. म्हणे मुक्ताबाई सांग ज्ञानदेवा, विचार हा बरवा करुनिया. ज्ञानदेव म्हणे मुक्ताबाई, सांगेन तुझ पायी गुरुमुखे. निर्गुणाचा बुंद सगुनी उतरला, कर्दम तो झाला एकाएकी. स्थापिला शेगोवा सगुणाचा सार, तयाचा आधार एक आहे. मूळद्वारी मुळी स्थापिला गणपती, तयापाशी वरुणी निर्गुणाची. निर्गुण म्हणजे काय रेणू ते अक्षर, म्हणे ज्ञानेश्वर मुक्ताबाई. मूळद्वारी दादा स्थापिला गणपती, माया ही उत्पत्ती केली झाली. मायेचा बंबाड जाय एक सरा, हिच्याही आधारा सार दादा. ब्रह्मांड व्यापिले आकाश कवडिले, सर्व काही व्यापिले मायेनेई. सर्व काही व्यापिले मायेनेची. माया कैसी दादा सांगता निर्गुण, मुक्ताबाई म्हणे भिन्न फोडा. रेणू ते निरांजन अनुतेची माया, मायावचनी देह निज निपजला. नाही अक्षराचा आधार मेरुषी, हे तो नाभिपाशी स्थापियले. दोन्ही मधून या निघाले वचन, वेदांचे जन्मस्थान तेची बाई. दहा पवनांचा एक झाला मेळ, रेणूचा जिव्हाळा सर्वाशी हा. सर्वातून वेगळा रेणू तो अचळ, म्हणे ज्ञानेश्वर मुक्ताबाई. सर्वातून वेगळा हाती कैसा येई, म्हणे मुक्ताबाई सांग दादा. दहा पावनांचा खेळ योगी खेळती, ओढोनिया नेती ब्रह्मांडात. कुंडलिनी निवटोनी करीती आकर्षण, रेणूचे दर्शन झाले की नाही. म्हणे मुक्ताबाई सांगा ज्ञानेश्वरा, चुके एरझारा चौऱ्याऐंशीच्या. कुंडलिनी निवटोनी कोंडिती पवन, त्या रेणूचे दर्शन घडले नाही. नलगे आसन कोंडिती पवन, करावे साधन गुरुकृपे. गुरुकृपे विना नये हो, गुरुकृपे विना नये तो हाताशी, पाहता रेणुशी अंत नाही. ब्रह्मांडी रेणुनांदे सदोदित, सोह त्याच्या हात जात असे. दहा पवना वेगळा सोहतो अचळ, रेणू त्याचा खेळ सदोदित. ज्ञानदेव म्हणे एक मुक्ताबाई, गुरुकृपे सोयी कडो येई. गुरुकृपा झाली प्रत्ययाशी आली, कैसी ती कळली सांग दादा. लेखा नाही आला साधना करिता, तो कैसा येईल आता सांग दादा. व्यास ते वाल्मिक वर्णिता अपार, त्याशी हा पार कळला नाही. वेदांशी ना कडे श्रुती वेडावली, तो कैसोनी हाता येईल सांग दादा. इंद्रिया वेगळा मनबुद्धी निराळा, सर्वात व्यापिला कडे कैसा. मुक्ताबाई म्हणे कैवे ज्ञानराजा, संदेह हा माझा फेडोनिया. गुरुकृपा कैसी सांगतो तुझला, पूर्ण दिवशी झाला चंद्रगुप्त. तैसा प्राणी होता मायेपाशी भ्रांत, विजेचा अवचित उदयो झाला. दिवसेंदिवस कडा चढे तया चंद्रास, पूर्णतेसी आला पौर्णिमेला. तैसा प्राणी होता माये माझी भ्रांत, भेटला अवचित गुरुराज. केली त्यांनी दया हरपली माया, मुळीची ठाया बैसविले. म्हणे ज्ञानदेव एक मुक्ताबाई, गुरुकृपाबाई ऐसी आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र झाला अस्त, देहाची ही गत तैसी होई. कर्ण बंद होती नेत्र आच्छादिती, मग कैसा गती होय दादा. देह झाला विकळ जिव्हा ते खुटली, दशपवना झाली हडबड दादा. तेथे कोण कडा सद्गुरुने दिली, देहाशी कैशी झाली मोक्षगती. म्हणे मुक्ताबाई फेडावे हे भिन्न, कोणते साधन करू दादा. देहा मोक्ष होय साधन ते एक, मायेशी संकल्प करी बाई. बाडे वज्रासन करुनिया मनन, करावे हे ध्यान सद्गुरूचे. ओम तोची गुरु सो तोसी शिव, या दोहींचा लागव करी बाई. नासाग्री दृष्टी सोहंगामी गोष्टी, रेणुपाटी पाटी रेणुपाटी पोटी भरला बाई. सच्चिदानंद भरला हे महाशून्य, तया माझी लीन होणे बाई. लीन झाले म्हणजे नाही आप पर, म्हणे ज्ञानेश्वर पूर्ण कृपा. कृपा झाली आता आली प्रत्ययाशी, कैसे या मनास करू दादा. कैसे वज्रासन कैसे ते मनन, इंद्रियाशी दमन कैसे करू. कैसे करू दादा सोहंगामी गोष्टी, नासाग्री दृष्टी कैसी ठेवू. रेणूमध्ये कैसी मिळे ज्ञानेश्वरा, सांगाया विचारा कृपा करुनी. धाकुटे भावंड घेतली से आड, मुक्ताबाई लाडीवाड तुमची दादा. ज्ञानदेव म्हणे एक मुक्ताबाई, सद्गुरूचे पायी मन ठेवी. करी निज ध्यास सोहंगाचा बाई, इंद्रियाशी नाही रिघते ते. सात ते आठ आठव्याच्या पोटी, नवव्या संगे गोष्टी करी बाई. मग दहावा सहज नवव्याशी भेटला, अकराव्याशी सांगू लागला गुज गोष्टी. करुनी उपशन मूळद्वार बुजवोनी, लिंगस्थानी चरण ठेवी बाई. ब्रह्मांडाहून ओढावा सोहंग, त्रियनी त्रिवेणी आसन घाली बाई. ओम तोची गुरु सोह तोची शिव, दोहींचा लागीव करियो बाई. ऐक्य झाल्यावरी उठेल बंबाडा, कोटी सूर्यकला प्रकाशल्या. खेचरिये मुद्रा नासाग्री दृष्टी, स्वयंभू पाटीपोटी भरिले बाई. ज्ञानदेव म्हणे एक मुक्ताबाई, या परता नाही उपदेश आता. सहज समाधी लागली निर्गुणी, खुटली सेवानी न चले पुढे. खुटला हा शब्द राहिला व्यवहार, झाला साक्षात्कार सदोदित. गडाली इंद्रिये राहिले से मन, झाले महाशून्य एकाएकी. विरालीसे शक्ती राहिलीसे निवृत्ती, झाली ब्रह्मप्राप्ती मुक्ताबाई. म्हणे ज्ञानदेव एक उघडी समाधी येई जगा माझी. आठवे समाधीचे अंग आले तुझ, आता नाही काज आणि काशी. हेची गुह्य ज्ञान पर्वताशी दिले, मच्छिंद्रा लाधले हेची ज्ञान. मच्छिंद्राने दिले गोरक्षाचे हाती, तेसी चौरंगी प्रती उपदेशिले. चौरंगीने दिले भर्तरीचे हाती, तेने गेनी प्रप्ती उपदेशिले. बाप रुक्मादेवी निवृत्ती दयाळ, त्यांनीच आपणाशी उद्वरिले. ज्ञानदेव म्हणे एक मुक्ताबाई, निवृत्तीचे पायी सर्व सुख. हेची गुह्य ज्ञान नामदेवा लाधले, कबीराने कथिले चारी युगी. तेची गुह्य गोष्टी सांगितली तुझ, विश्वासाचे बीज विठेवरी. गुरुपुत्र जाणती योगी सदा ध्याती, शिवादिक जपती हेची ध्यान. अठरा अध्यायाची करुणी सदन, ठेवावी निबंध आपणापाशी. याचे पुढे ज्ञान सांगतो पाखांड, जळोबाई तोंड काढे त्याचे. अंतकाळ समयी तीन दिवस उपोषण, सायुज्यता जाण मुळी होय. आता हेही गोष्ट न करी प्रगट, ठेवावी हे गुप्त आपणापाशी. प्रगट करिता होय मात्रा गमन, ज्ञानदेव म्हणे आन निवृत्तीशी. श्री विठ्ठल श्री विठ्ठल चरणार्पण.